जालना शहरातील एक तरुणी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये नर्सचं काम करत होती. ती नर्स म्हणून एका ठिकाणी ड्युटीला होती आणि जालना आणि छत्रपती संभाजीनगर या दोन शहरातलं अंतर जास्त काही लांब नसल्यामुळं ती जी तरुणी आहे ती रेल्वेनं अपडाऊन करत होती, म्हणजे जाणं येणं करत होती. मग जाणं येणं करत असताना ती नेहमीप्रमाणे एक दिवस छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आली आणि शहरामध्ये आल्यानंतर जेव्हा तिची संध्याकाळी वापस जायची वेळ झाली आणि ती ट्रेनच्या शहरामध्ये पोहोचली, पण मात्र रात्री उशीर झाला तरी त्यांची मुलगी घरी न आल्यामुळं तिच्या घरच्यांना मोठ्या प्रमाणात काळजी वाटू लागली. म्हणून तिनं त्यांना त्यांच्या घरच्यांनी त्या तरुणीला फोन करून विचारायचं ठरवलं, पण मात्र तिचा फोनसुद्धा लागला नाही, तिचा काहीही मेसेज आला नाही. मग रात्री उशीर झाला, पहिली ट्रेन गेली, दुसरी गेली, तिसरी गेली, मग एवढ्या ट्रेन गेल्या तिचा फोनसुद्धा लागत नाही. म्हणून त्या तरुणीच्या घरच्यांना मोठ्या प्रमाणात काळजी वाटू लागली. त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून त्यांची मुलगी अजून घरी आली नाही, बेपत्ता झाली अशी तक्रार दाखल केली. पोलिसांच्या पद्धतीनं तात्काळ या संपूर्ण प्रकरणाचा तपास लावायला सुरुवात केली. पण मात्र जेव्हा पोलिसांनी इकडं तिकडं सगळीकडं विचारपूस केली, पोलिसांना काहीही पत्ता लागत नव्हता. ती नेमकी कुठं गेली, काय गेली आणि संपूर्ण प्रकरणाला चौकशी करण्यासाठी काही दिवस लागणार होते. इकडं घरचे मात्र मोठ्या प्रमाणात परेशान होते. तिच्या मैत्रिणींना, तिच्या मित्रांना, तिच्या आजूबाजूच्या लोकांना, नातेवाईकांना ती ज्या ठिकाणी काम करते त्या ठिकाणी सुद्धा विचारपूस केलेली होती. पण मात्र ती तरुणी नेमकी कुठं गेली, काय गेली, काहीही पत्ता लागत नव्हता. अखेर काही दिवस उलटून गेल्यानंतर पोलिसांच्या हाती एक पुरावा लागला आणि जेव्हा पोलिसांनी त्या पुराव्याच्या आधारे संपूर्ण प्रकरणाचा शोध घेतला तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे छत्रपती संभाजीनगर शहराजवळील लासूर स्टेशन परिसरामध्ये असणाऱ्या एका शहरामध्ये. पण मात्र या संपूर्ण प्रकरणाला सुरुवात होते ती म्हणजे जालना शहरापासून, कारण की जालना शहरामध्ये राहणारी एक मोनिका नावाची तरुणी आहे, ती नर्स आहे. ती छत्रपती संभाजीनगरमधल्या महानगरपालिकेच्या एका ठिकाणी नर्स म्हणून कार्यरत होती, ड्युटी करत होती आणि जालन्याहून छत्रपती संभाजीनगरला जाणं येणं करत होती, अपडाऊन करत होती. तारीख होती 6 फेब्रुवारी 2025ची. 6 फेब्रुवारी 2025ला ती घरून ड्युटीला निघालेली होती. पण मात्र ड्युटीला निघाल्यानंतर ती ड्युटीला गेली, पण मात्र जेव्हा संध्याकाळी तिची घरी येण्याची वेळ झाली ती घरी पोहोचलेली नव्हती. मग संध्याकाळची जी गाडी आहे 7 वाजेची तिनं ती नेहमी येत असते. मग ती 7 वाजेच्या गाडीनं आली नाही, 8 वाजेच्या गाडीनं आली नाही, मग ती नेमकी का आली नाही म्हणून घरच्यांनी तिला फोन लावण्याचा प्रयत्न केला. तिचा फोनसुद्धा लागला नाही, फोन बंद आला. म्हणून घरचे मोठ्या प्रमाणात परेशान झाले आणि इकडं रात्र होत होती. त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिच्या आईनं तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता फिर्याद दाखल केल्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास करायचं ठरवलं. ज्या ठिकाणी ते गेलते त्या ठिकाणी तिचे मित्र, मैत्रिणी, ओळखीचे नातेवाईक या सगळ्यांकडे चौकशी केली, पण मात्र काहीही पत्ता लागत नव्हता. पण मात्र काही दिवस उलटून गेल्यानंतर पोलिसांच्या हाती एक पुरावा लागला. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणी जेव्हा तपासणी केली तेव्हा पोलिसांना समजलं की ती तरुणी जालन्याहून जेव्हा छत्रपती संभाजीनगरला येत होती त्या ठिकाणी रेल्वेनं उतरल्यानंतर रेल्वे स्टेशनची जी पार्किंग आहे त्या पार्किंगमध्ये ती गाडी लावत होती आणि तिथून गाडी घेऊन ती ड्युटीला जात होती. हा तिचा नेहमीचाच रुटीन होता, म्हणजे ती दररोज या ठिकाणी गाडी लावायची आणि या ठिकाणाहून ड्युटीला जायची. मग या ठिकाणाहून ड्युटीला जात असताना ज्या पार्किंगमध्ये ती गाडी लावतीये त्या पार्किंगमध्ये काम करणारा एक तरुण होता. त्या तरुणाबरोबरच या तरुणीची ओळख झालेली होती आणि ओळखीचं रूपांतर मैत्रीत आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालेलं होतं. यांच्या प्रेम संबंधाला 1 वर्ष होऊन गेलेलं होतं. मग तो जो तरुण आहे तो नेमका कुठं आहे, काय आहे याची माहिती जेव्हा पोलिसांनी काढली तेव्हा तो एका ठिकाणी असल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांनी त्याच्या दिशेनं तपासचक्र फिरवले आणि तपासचक्र फिरवल्यानंतर त्याला ताब्यात घेतलं, त्याला अटक केली आणि त्याची कसून चौकशी केली. जेव्हा त्याची कसून चौकशी केली तेव्हा त्यानं सांगितलं की त्याचं आणि तिचं मागच्या 1 वर्षापासून प्रेमसंबंध आहेत. दोघंजणं मागच्या अनेक या वर्षापासून भेटत आहेत. पण मात्र 6 फेब्रुवारीला जेव्हा ती या ठिकाणी आलेली होती तो तिला फिरण्याच्या बहाण्यानं त्याचं जे शेत आहे, लासूर स्टेशनजवळ एक शेत आहे, म्हणजे ते त्याचंच आहे, त्याच्या शेतामध्ये तो तिला फिरायला घेऊन गेला होता आणि फिरायला घेऊन गेल्यानंतर शेतामध्येच त्यानं तिचा खून केलेला होता, तिला ठार केलेलं होतं आणि ठार करून तिचा मृतदेह एका पडक्या खोलीमध्ये पुरलेला होता आणि त्या ठिकाणी पुरल्यानंतर तो तिथून पसार झालेला होता. त्यांनी तिला नेमकं का मारलंय, कशामुळं मारलंय हे आता उघड होणार आहे. पण मात्र सध्या तरी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय, अटक केली, कायदेशीर कारवाई त्याच्यावर सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत, कधी कोणाला कुठं, कधी कोणाला कुठं, कशा पद्धतीनं प्रेम होतंय आणि या प्रेम प्रकरणामधून कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.